कुसुम रात्री आठ वाजता घरात येते आणि घरातली स्थिती पाहून चक्रावूनच जाते. घरात सगळीकडे पसारा पडलेला असतो. घरातल्या ज्या थोड्याफार वस्तू होत्या त्या इतरत्र विखुरलेल्या असतात. कुठेतरी रक्ताचे थेंब पडलेले दिसत होते आणि एका कोपऱ्यातून विव्हळण्याचा आवाज पण येत असतो. आवाजाच्या दिशेने पाहते तर आई एका कोपऱ्यात कणत पडली होती. आईला अशा अवस्थेत पाहून तिला घामच फुटतो. कशीबशी ती स्वतःला सावरून आईकडे धाव घेते. आईला दोन्ही हाताने आधार देऊन सावकाश कॉटवर झोपवते. आईची शांतता पाहून हा सगळा प्रकार आपल्या बापाचाच असणार हे तिला उमललं. तिने आईला हळूच उठवून बसवलं व मागे उशी टेकायला दिली. थोडं पाणी पाजलं. स्वतःच्या पर्समधून फर्स्ट एड बॉक्स काढून पहिला आईच्या डोक्याला पट्टी केली. कुसुम एका हॉस्पिटलमध्ये नर्सचं काम करत होती. त्यामुळे तिच्याजवळ नेहमीच तो बॉक्स ठेवायची तिला सवय होती. पण तिला काय माहीत एक दिवस तिच्या आईसाठीच त्याचा उपयोग करावा लागेल. कुसुमच्या डोळ्यात पाणी होतं. तशी कुसुम खूप धाडशी होती. कदाचित घरच्या परिस्थितीने तिला धाडशी बनवलं. पण आईची अशी अवस्था पाहून कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही. आईच्या नजरेतून तिचे पाण्याने भरलेले डोळे सुटले नाहीत. कुसुम, तू हे घर सोडून जा म्हणतच आईचेही डोळे गच्च भरले. कुसुमने आईच्या मांडीवर डोके ठेवून पडली. तिला बरं वाटत होतं. आई कुसुमच्या केसांना कुरवाळत, तुझा बाप तुला एका दलालाला विकणार आहे. मी त्याला विरोध केला तर त्याने मला मारझोड केली आणि भिंतीवर माझं डोकं आपटलं. मी तुझ्या लग्नासाठी वाचवून ठेवलेले पैसेही हुडकून काढून घेऊन गेला. खूप विचित्र वागत होता. तसाबी त्यो रोजच वागतोय. पण आज तो मनाशी काहीतरी पक्की गाठ बांधून आला होता. आणि एकसारखा बरळत होता, आपली कुसुम सोन्याची कोंबडी हाय. ह्या समदं ऐकून तर मला त्याचं लय भ्या वाटतंय. आईचं हात आणि ओठ थरथर कापत होते. जणू काही पुढं खूप मोठं संकट येऊन ठाकणार आहे. कुसुमने आईचं बोलणं ऐकून मोठा श्वास घेतला. कुसुम आईवडिलांना एकटीच मुलगी होती. घरची परिस्थिती हलाखीची. आई चार पाच घरची धुणी भांडी करायची. कारण तिचा नवरा नुसता घरोबा दारुडा. अगोदरच तो चांगल्या कामावर जायचा.
मजुरी करून स्वतः घर चालवायचा. पण जसा कुसुमचा जन्म झाला तेव्हापासून कुठून दारूचं व्यसन लावून घेतलं आणि घराची दुरवस्था करून ठेवली. काम करायचा नाही, आयतं खायचा. घरात काही असलं नसलं तेवढं विकून दारू प्यायचा, जुगार खेळायचा. कुसुमही लहानपणापासून आईबरोबर कामावर जायची. लोकांचं पडेल ते काम करून आईला हातभार लावत असे. पण कुसुम खूप जिद्दी आणि शिकायची आवड असलेली होती. कुसुम आणि आणि आई ज्या घरी कामाला जायचे त्यातल्याच एका डॉक्टर मॅडमने कुसुमची हुशारी आणि सामंजस्यपणा पाहून तिला स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये पर्सनल ट्रेनिंग देऊन कामाला ठेवले. त्यामुळे आता त्यांचं घरचं जरा बरं चाललं होतं. पण बाप व्यसनी असल्याने दोघींनी कष्ट करूनही त्यांची आर्थिक परिस्थिती काही पुढे जात नव्हती. आईचं सगळं बोलणं ऐकून कुसुम तिच्या पदराने डोळे पुसते आणि कसल्यातरी निर्धाराने उठते. तिच्या डोळ्यात वेगळीच चमक असते. ती किचनमध्ये जाऊन आईसाठी नि स्वतःसाठी चहा ठेवते. आईला हातपाय धुवायला मदत करते आणि स्वतःही फ्रेश होते. दोघीही चहा घेतात. कुसुम मनाशी काहीतरी ठरवून आईला, आई इथून पुढे मला बाप नाही असे समजेन मी. तू म्हटलेलीस ना मागच्या वेळी, हे घर माझ्या नावावर कर. मग मी ते केलं आहे. फक्त माझ्याऐवजी तुझ्या नावावर केलं आहे. पण मी हे तुला सांगितलं नव्हतं, कारण मला माहीत होतं तू हे सगळं बापाला सांगणार आणि तो तमाशा करणार, कारण किती केलं तरी तू भारतीय नारी, पतिव्रताच. पण आज ती वेळ आलीच म्हणून तुला सांगते. मलाही खूप वाईट वाटलं बापाच्या नकळत हे करायला, पण आज त्यानेच ही वेळ आणले. बस झालं आता. आई, एवढं कष्ट करूनही आपल्यावर अन्याय होणार असेल तर काय उपयोग अशा बापाचा? आपण कधी जगणार आपलं आयुष्य? की असंच बापाचा मार खाणार? अरे मार पण खाल्ला, पण आज तर याने कहरच केला. मला विकायला निघालाय. माझं चारित्र्य किती जपलंय मी आणि ह्याच्या दारूपायी, पैशाच्या हव्यासापायी असं विस्कटून टाकू? आई, आतापर्यंत आपलंच नशीब म्हणून सहन केलं.
पण नाही, नशीब वगैरे काही नसतं गं. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खरा गुन्हेगार असतो. कुसुमने तिचा निर्णय सुनावला. पण आईचं काय, ती तर पहिल्यापासून नवऱ्याला सहन करत आलेय. तिच्या मते नवरा हाच बाईचं सर्वस्व. नवरा असेल तर परपुरुषाची त्या बाईकडे बघायची हिंमत होत नाही. भलेही मग तो व्यसनी का असेना. पण तिच्या नवऱ्याच्या पोटच्या पोरीला विकण्याचा निर्णयाने मात्र तीही आतून हेलावली. स्वतःला दोषी समजू लागली. आपणच पहिल्यापासून नवऱ्याला माफ करत आलोय, ही चूक तिला उमगली आणि तीही कुसुमची बाजू घेऊन उभी राहिली. तू म्हणशील तसंच करूया म्हणून आईनेही कुसुमला पाठिंबा दिला. तेवढ्यात कुसुमचा बाप येतो. त्याला नीट चालताही येत नव्हतं. दारूने फुल झालेला. बरोबर कोणी तगडा माणूसही होता. बहुतेक तो दलालच असावा. कुसुमची घरी यायची वेळ त्याला माहीत असल्याने. ए कुसमे, बाहेर ये बाहेर असा तो दाराबाहेरच ओरडत असतो. त्याच्या आवाजाने त्या दोघी बाहेर येतात. कुसुम आणि तिची आई दोघींना एकत्र पाहून तर त्याला आणखीनच चेव चढतो. बापाने ठरवल्याप्रमाणे तो कुसुमला आणि तिच्या आईला दलालालाच सांगतो व कुसुमला हाताला धरून ओढतो आणि दलालावर निघून जाण्यासाठी ओरडतो. कुसुम स्वतःचा हात सोडून घेते आणि त्वेषातच बापाला बाजूला ढकलून देऊन त्याच्यावर ओरडते, अरे बाप आहेस की कसाब? पोटच्या मुलीला विकायला निघालास? मुलगी घरात जन्मली म्हणून लोक किती खुश होतात, तिला लक्ष्मीचं रूप मानतात आणि तू तिचा बाजार करतोस? बापाची माया तू कधी दिलीच नाहीस, पण शेवटी रक्ताचं नातं आहे तुझ्याशी म्हणून सहन करत आले आतापर्यंत. आईचा तर केवढा जीव आहे तुझ्यावर, तिच्यामुळे नेहमीच गप्प बसले मी. पण आता नाही. चल चालता हो या घरातून. हे सगळं मी आईच्या नावावर करून घेतलंय महिन्यापूर्वीच. कदाचित आईलाही तू पुढे जाऊन असं काहीतरी करशील असं वाटलं असावं. जेव्हा तू दारूच्या नशेत होतास तेव्हा तू कागदपत्रांवर सह्यासुद्धा केल्यात आणि तुला खरंच या घरात राहायचं असेल तर तुला दारू सोडावी लागेल. कुसुमचं महाकालीचं रूप पाहून दलाल तर तिथून पळ काढतोच पण एव्हाना घर आपल्या नावावर नाही हे समजताच तिच्या बापाचीही सगळी उतरते. कारण राहतं घर एवढीच तर एक प्रॉपर्टी त्याच्याकडे असते. तो कुसुम व तिच्या आईची माफी मागून मान खाली घालतो. कुसुमने बाप नशेत असताना त्याच्याकडून कागदपत्रांवर सह्या घेतल्या होत्या यात काहीच चुकीचं नव्हतं, कारण त्यामागचा हेतू सात्विक होता. जेव्हा घरातली कर्ता व्यक्ती, मग तो पुरुष असो वा स्त्री, चांगलं काय वाईट काय, कुटुंबाचं कुटुंबाचं कल्याण कशात आहे कशात नाही हे न समजण्याएवढी खालच्या थराला जाते, तेव्हा घरातल्या अन्य सुज्ञ व्यक्तीने वेळीच घराची सर्व सूत्र स्वतःच्या हातात घ्यावी, जेणेकरून संपूर्ण कुटुंब देशोधडीला लागण्यापासून वाचू शकेल. अशी कितीतरी कुटुंब आहेत, त्या ठिकाणी एकाच व्यक्तीचा मनमानी कारभार चालू असतो. मग तो व्यसनामुळे असतो वा मीच खूप शहाणा वा अन्य भावनेमुळे असतो. अशावेळी कुटुंबातील अन्य सदस्याने धाडस करून आपल्या कथेतील कुसुमप्रमाणे पाऊल उचलावे हीच सदिच्छा. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.